बघा, दसादशे 8% दराने 5000₹ चे 1600₹ सरळ व्याज येण्यासाठी जितकी वर्ष लागतात तितक्याच वर्षात 3000₹ चे 10% दराने किती व्याज येईल असा प्रश्न. सोडवायचा कसा? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करणे, प्रश्न सर्च करणे, सापडतोच. आता बघा, इथं पहिली गोष्ट, जितकी वर्ष लागतात हा जो शब्द आहे हा आम्हाला काहीतरी सुचवतो. याचा अर्थ मुदत किती हा प्रश्न इथं निर्माण झालेला आहे. सरळ व्याज किती? 1600. सरळ व्याज काढण्याचं सूत्र आहे, सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिला दर गुणिला काळ भागीला 100. लक्षात घ्या, 1600₹ सरळ व्याज येण्यासाठी कशाचं? 5000₹ चं. इथं 5000. व्याजाचा दर गणित म्हणते 8%. याला गुणिला काळ अर्थात मुदत पहिल्यानं किती याचा शोध घ्यायचा. हे सरळ व्याज काढण्याचं सूत्र आहे. सरळ व्याज बराबर मुद्दल गुणिला दर गुणिला काळ भागीला 100. अशा पद्धतीची मांडणी केली म्हणजे प्रथमतः पहिल्या व्यवहारातील मुदत किती याचा शोध आम्हाला घेता येतो. हे 2 0 2 0 काटा म्हणजे 1600 बराबर 50 आणि 8, 50 गुणिला 8, समोर काळ अर्थात मुदत. 1600 बराबर 8 पंचे 40, त्यावर शून्य देऊन टाका काळ. आता या 1600 कडे येताना 400 लेकरांनो भागीला स्वरूपात समोर काळ आणि हा भाग जातो 4 न, म्हणजे 4%. 4% नाही, हे 4 काय आहेत लेकरांनो? हे मुदत सापडले आम्हाला, म्हणजे हे वर्ष आहे. ही काळ अर्थात मुदत आम्हाला सापडली. आता याच मुदतीत प्रश्न कसा विचारला होता? आता याच मुदतीत 3000₹ चे 10% दराने किती व्याज येईल असा प्रश्न. आता आम्ही उत्तराकडे चाललो. 3000₹ चे म्हणजे मुद्दल 3000, दर 10% आणि तितक्याच मुदतीत, म्हणजे ही मुदत आहे पहिल्या व्यवहारातील 4 वर्ष. गणित तुमच्या लक्षात येत असावं. ही मुदत इथं मुदतीच्या ठिकाणी सूत्र सांगते त्याप्रमाणे छेदस्थानी 100. लेकरांनो, या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा, म्हणजे अंशामध्ये 30, 10 आणि 4 उरतात. 30 आणि 10 हा गुणाकार 300 सोबत गुणिला 4, अर्थात 1200 रुपये हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवायचं असेल तर माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य जॉईन व्हा. त्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला असंख्य अनलिमिटेड प्रश्नांचा दररोज सराव करता येईल. ओके.